शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी गावचे माजी चेअरमन श्री चंद्रकांत साबळे यांचा 70वा अभिष्टचिंतन सोहळा. विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे माजी अध्यक्ष श्री चंद्रकांत साबळे उर्फ आप्पा यांचा 70वा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता संपन्न होत आहे. गेली 50 वर्ष टाकळी हाजी गावच्या जडणघडणीमध्ये सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सहकार, कृषी आदी क्षेत्रामध्ये सक्रिय सहभाग घेऊन उल्लेखनीय कामगिरी करून बेट भागात आपला नावलौकिक मिळवणारे आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे माजी चेअरमन चंद्रकांत साबळे उर्फ आप्पा यांचा अभिष्टचिंतन सोहळा साबळे परिवार, आप्तेष्ट व समस्त ग्रामस्थ टाकळी हाजी यांच्या सहकार्याने संपन्न होत आहे. शिरूर तालुक्याचे माजी आमदार पोपटराव गावडे व टाकळी हाजी गावच्या सरपंच अरुणाताई घोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न होत आहे. आप्पांवर प्रेम करणाऱ्या बेट भागातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन संयोजक कमिटीकडून करण्यात येत आहे. स्थळ कुंड पर्यटन स्थळ, होनेवाडी, टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. निमंत्रक समस्त साबळे परिवार, आप्तेष्ट व समस्त ग्रामस्थ टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.